हॅलो गाईज, आज आपण बघणार आहोत ज्वारीचे पापड. त्याला भरपूर नावं आहेत, बिबड्या पण म्हणू शकता ज्वारीच्या, किंवा पळी पापड ज्वारीचे, किंवा मग धापोडेसुद्धा म्हणू शकतात. तर चला मग आज आपण बघणार आहोत ज्वारीचे पापड. तर हे खूप टेस्टी लागतात आणि कशा प्रकारे शिजवल्या जाते, कशा प्रकारे चेक केल्या जाते की कसं शिजलं आहे म्हणून. तर प्रमाण काय घ्यायचं आहे, तर आपल्याला जेवढं पीठ घ्यायचं आहे, कोणत्या मापाने पीठ घ्यायचं आहे त्याच मापाने आपल्याला सगळं काही करायचं आहे. म्हणजे पाणी घ्यायचं आहे. तर एक जर वाटी म्हणा किंवा गंज म्हणा, तुम्ही जर गंज जर घेतला तर पाच पट पाच पट पाणी पाहिजे आपल्याला. एक गंज जर तुम्ही पीठ घेतलं तर तर इथे मी तीन जे आपण घेणार आहोत पाणी, ज्याप्रमाणे ज्या पीठ घे कोणत्याही मापाने तुम्ही पीठ घेऊ शकता. आणि इथे मी एक एक भांडं जे आहे ते गरम पाणी करायला ठेवणार आहे आणि एक भांडं जे आहे ते पीठ भिजवून घ्यायचं आपल्याला. तर एकूण पाच आपल्याला पाच पट पाणी पाहिजे किंवा पाच ग्लास म्हणू शकता, पाच गंज म्हणू शकता. तर हे जे पीठ आहे ते व्यवस्थित आपल्याला गुठळी न होता किंवा गोळे न होता एकसारखं भिजवून घ्यायचं आहे, एकदम लिक्विडसारखं करायचं आहे. आणि तीन ग्लास म्हणू शकता किंवा तीन गंज पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. एक गंज पाणी मी गरम उकळी येऊन बाजूला ठेवणार आहे. समजा लागलं कमी जास्त तर पाच पाच भाग पाणी आपल्याला लागतेच. तर कुठलेही पापड म्हणा तुम्ही, तर अशा प्रकारे पूर्ण गुठळी काढून घ्यायची आहे आणि काढल्यानंतर एकदम एकजीव करायचा आहे. पूर्ण पेस्ट तयार झाली पाहिजे त्याची. आणि यामध्ये आपल्याला कुठले कुठले मसाले टाकायचे आहे, तर याच्यामध्ये मी तीळ घेतलेले आहे, लाल तिखट, जिरं आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे पापड खूप टेस्टी लागतात, ज्वारीचे पापड. तर आपण चुलीवरसुद्धा भाजू शकतात. तर इथे मी गरम पाणी उकळलेलं केलेलं आहे आणि त्यामध्ये मसाले घातलेले आहेत. तर आता पाणी उकळलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला लिक्विड जे आपण पीठ भिजवलेलं आहे ते घालायचं आहे. आणि छान अर्धा तास आपल्याला पाणी किंवा हे पीठ जे आहे ते शिजवायचं आहे मोठ्या जाळावरती. चमचा हलवत राहायचा आहे कारण खालून बुडाला लागू शकते. जसं जसं शिजते तसं तसं ते घट्ट होते आणि जसं जसं शिजते त्याचा कलर चेंज होतो, एकदम त्याला चमक येते. आणि पीठ कशा प्रकारे शिजवायचं किंवा कसं चेक करायचं ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, तर कंटिन्यू राहा. आजची जी रेसिपी आहे ती खूप महत्त्वाची आहे किंवा सगळ्यांना आवडते. तर इथे मी एक भाग पाणी जे गरम करायला ठेवलं होतं कारण पीठ घट्ट होऊन जातं, तर व्यवस्थित पीठ पाहिजे असेल तर प्रमाणही खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्वारीवरही अवलंबून राहते, कधी कोणती ज्वारी पाणी जास्त घेते किंवा पाणी सोडते किंवा कमी लागते पाणी. तर आता बघू शकता तुम्ही खूप आणि घट्ट पण झालेलं आहे आणि आपलं द्रावण जे आहे ते थोडंसं कमी पण झालेलं आहे.
आणि चमक येते त्याला उकळल्यानंतर आणि समजून जायचं साय जर आली तर आपलं जे द्रावण आहे ते शिजत आहे किंवा शिजून राहिलेलं आहे. तर आता अशा प्रकारे आपल्याला चेक करायचं आहे.
धापोड्याचं शिजायला पण खूप वेळ लागतो आणि छान उकळू द्यायचं आहे, गदगद शिजल्या गेलं पाहिजे आणि त्याला चमक येते एक वेगळी शिजल्यानंतर. आणि साय आली की मग समजून जायचं की आपलं जे द्रावण आहे किंवा जे धापोड्याचं द्रावण आहे ते तयार झालेलं आहे टाकण्यालायक. आणि पाणी लावून बघायचं आहे हाताला, तर तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे आपल्याला चेक करायचं आहे.
आणि धापोडे कसे चेक करायचे, तिथे थंड पाणी घ्यायचं आहे. थंड पाण्याचा हात आपल्याला या द्रावणावर ठेवायचा आहे. जर हे द्रावण आपल्या हाताला चिपकलं तर समजून जायचं कच्चं आहे आणि नाही चिपकलं तर समजून जायचं की आपलं द्रावण पूर्ण तयार झालेलं आहे पापड टाकण्यासाठी. तर खूप उकळी येऊ द्यायची आहे मोठ्या गॅसवरती किंवा चांगलं अर्धा तास उकळल्यानंतर आपलं द्रावण जे आहे किंवा जे पीठ आहे ते शिजल्या जाते. आणि बघू शकता तुम्ही चमक पण आलेली आहे, वेगळी चमक येते एक त्या द्रावणाला शिजल्यानंतर. आणि परत चेक करायचं आहे. तर यामध्ये तीळ वगैरे खूप टेस्टी लागतात, जिरं आणि तिखट चवीनुसार मीठ असलं की पापडाला एक वेगळी चव येते. आणि हे पापड आपण चुलीवरसुद्धा भाजवू शकतो. तर हे पापड करायसाठी भरपूर प्रकार आहेत, तर इथे बघू शकता. तर इथे मी तरी पाच ते दहा मिनटं शिजवणार आहे. तर हे पापड भरपूर जण वेगवेगळ्या प्रकारे करतात. तर गव्हाचा जो चीक असतो तो वाळवला जातो आणि मग ज्वारीच्या पिठामध्ये त्याचं मिक्स करून वाफवल्या जातं. जसं आपण कुरड्या टाकतो तसं ते घट्ट न गोळा तयार केला जातो आणि ताटावरती लाटल्या जातात. त्याला बिबड्या म्हणतात खानदेशामध्ये वगैरे. आता आपलं द्रावण तयार झालेलं आहे आणि आता पा पापड आपल्याला करून घ्यायचे आहे. तर हे पापड तुम्ही प्लास्टिकवर, चादरवर आणि साडीवरसुद्धा टाकू शकता. पण साडी जी आणि चादर जी आहे ती आपल्याला ओली करून घ्यायची आहे की जेणेकरून आपले जे पापड आहे ते व्यवस्थित निघतात. आणि मग नंतर पाण्याचा शिडकाव देऊनसुद्धा काढू शकतात. त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता चॅनलवरती. तर हे मी प्लास्टिकवर टाकलेले आहे कारण ओले पापड पण खूप सुंदर लागतात किंवा अर्धवट सुकलेले पापड जे आहे ते. तर अशा प्रकारे मी पापड तयार करून घेते किंवा पळी पापड जे आहे ते पण मी टाकून घेते पळीने आणि आपल्या इच्छेनुसार लहान मोठे. आणि आजची वाळवणाची जी रेसिपी आहे, जे ज्वारीचे पापड आहेत ते तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघत असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.